ganesh Chaturthi दिनी khandala तालुक्यामध्ये गणपती स्थापनेसाठी मंडळ प्रतीक्षेत. khandala तालुक्यामध्ये गणेशोत्सव मंडळ गणपती बसवण्यासाठी सज्ज झाले असून कुंभारवाड्यात व बाजारपेठेत गणपती विकत घेण्यासाठी महिला, पुरुष, विविध मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष गर्दी करू लागले आहेत. त्यामुळे बाजारपेठ गर्दी झाल्याने पाचशे रुपये पासून ते पस्तीस हजार रुपयापर्यंत ganesh मूर्तीचे दर आहेत. विविध प्रभागात lonand police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त सध्या तरी आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
झालं ना, त्याच्यामुळं मग इकडे आता म्हणलं या वर्षी बसवायचं ना. तिथे हे.